माणसाच्या ओळखीची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची खरी ओळख वाणी, विचार आणि कर्मांनीच होते. चेहरा क्षणात दिसतो, पण स्वभाव हळूहळू उलगडतो. बोलण्यातून माणूस कसा आहे हे कळतं, विचारातून त्याची दिशा समजते आणि कर्मातून त्याची किंमत ठरते. म्हणून जर कोणी आपल्याला वाईट म्हणालं तर ते फारसं मनावर घेऊ नका, कारण या जगात असा एकही माणूस नाही ज्याला सगळेच चांगलं म्हणतील. आपण कितीही चांगलं वागलो तरी कोणाच्या तरी नजरेत आपण चुकीचेच असतो आणि ते स्वाभाविक आहे. महत्त्वाचं हेच आहे की आपलं मन स्वच्छ असावं, विचार प्रामाणिक असावेत आणि कर्म योग्य असावं. बाकी लोक काय म्हणतात ते त्यांच्या विचारांवर सोडून द्या, कारण शेवटी आपली ओळख आपल्या वागणुकीतूनच जगासमोर उभी राहते. विचार आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.